राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नाताळच्या पूर्वसंध्येला सर्व देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. समाजात शांतता आणि सौहार्द कायम राखण्यासाठी येशू ख्रिस्तांची शिकवण नेहमीच उपयुक्त ठरते. आपल्या जीवनात येशू ख्रिस्ताच्या शिकवणीचं अनुसरण करूया, असं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचा आनंदोत्सव म्हणून साजऱ्या केल्या जाणाऱ्या नाताळच्या पूर्वसंध्येला सर्व देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. येशू ख्रिस्ताचं जीवन करुणा, क्षमा, प्रेम आणि सहानुभूती या शाश्वत मूल्यांचं मूर्त रूप असून आपलं जीवन समृद्ध करणारे हे कालातीत गुण आपण कायम लक्षात ठेवले पाहिजेत, असं उपराष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. राज्यपाल रमेश बैस यांनीही नाताळ आणि नववर्षानिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव जगात शांतता आणि प्रत्येकाच्या मनात सद्भावना निर्माण करण्यास सहाय्यकारी ठरेल, असं राज्यपालांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. नाताळच्या या सणामुळे सगळ्यांच्या जीवनात शांती, समृद्धी, आनंद आणि उत्तम आरोग्य येवो, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यातल्या जनतेला नाताळच्या शुभेच्छा दिल्या आहेत.